क्रांती सम्राट, आपल्या हक्काचे व्यासपीठ. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी क्रांती सम्राट न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
सर्वांना नमस्कार. पनवेल महानगरपालिकेची निवडणूक ही 15 जानेवारी 2026 रोजी होत आहे. यासाठी मला भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने, अर्थात माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब, या पनवेलचे कार्यसम्राट आमदार माननीय प्रशांतदादा ठाकूर साहेब आणि आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय अविनाशजी कोळी साहेब आणि पक्ष नेतृत्वाने मला पनवेलमधून प्रभाग क्रमांक 17 अ अनुसूचित जाती या प्रवर्गातून मला उमेदवारी दिलेली आहे. पक्षाचे मी खूप खूप धन्यवाद मानतो आणि त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 17 मधील सर्व मतदार बंधू भगिनी, आमचे भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ श्रेष्ठ नेते मंडळी, पक्षाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी यांना विनंती करतो की मतदारांच्या सोबत आपण संपर्क करून सर्व मतदार बंधू भगिनींनी भारतीय जनता पक्षाच्या माझ्यासहित चारही उमेदवारांना, कमळ ही निशाणी एकच आहे आणि सर्वांना भरघोस मताने निवडून द्यावं, अशा पद्धतीतली प्रभागातील जनतेला मी या ठिकाणी विनंती करतो. 2017 रोजी पनवेल महानगरपालिकेची निवडणूक लढली, त्यावेळेला आम्ही भारतीय जनता पक्षाचे 4 उमेदवार होतो. आमच्यासोबत बलाढ्य उमेदवार हे विरोधी पक्षाचे होते. आता प्रभाग क्रमांक 17 मध्ये नगण्य उमेदवार असे आमच्या समोर उभे आहेत. अजून सर्वांची नावं कळलेली नाहीत, जनतेला माहिती नाही, लोकांना माहिती नाही, आमच्या पदाधिकाऱ्यांना माहिती नाही. मग असं असताना देखील या ठिकाणी भारतीय जनता पक्ष म्हणून आमच्या समोर कुठल्याही प्रकारचं आव्हान नाही, असं आम्ही या ठिकाणी म्हणतो.